शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966. संगमनेर तालुक्यातील साकूर या ठिकाणी विशाल फड आणि दत्तात्रय चितळकर यांच्या नवीन छत्रपती मेडिकल अँड जनरल स्टोअरचं उद्घाटन हरिभक्तपरायण दत्तगिरी महाराज आणि संगमनेर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर यांच्या हस्ते झालं. यावेळी थोरात कारखान्याचे संचालक इंद्रजित पाटील खेमनर, युवा नेते अनमोल पाटील खेमनर, ओबीसी नेते सुभाष भुजबळ, आदिकराव खेमनर, हेमचंद्र होळकर, कोंडाजी कुदनर, सुभाष शेंडगे, बंडू पाटील खेमनर, आनंदा दुर्गुडे, योगेश खेमनर, डॉक्टर अजय शिंदे, डॉक्टर दत्तात्रय शेळके तसेच साकूर येथील सर्व डॉक्टर आणि ग्रामस्थांची उपस्थिती होती. नवीन वर्ष आणि गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती या छत्रपती मेडिकलचं उद्घाटन पार पडलंय.
आपल्या सर्वांच्याच उपस्थितीत आज साकूर या ठिकाणी सेंट्रल बँकेच्या समोर छत्रपती मेडिकल अँड जनरल स्टोअर्स या मेडिकलची आपल्या सर्वांच्याच सपोर्टने आज उद्घाटन झाले आणि या उद्घाटनाच्या कार्यक्रमामध्ये आपले सर्वच ग्रामस्थ तसेच आदरणीय शंकररावजी पाटील खेमनर यांच्या उपस्थितीत तसेच आमचे गुरुवर्य हरिभक्तपरायण दत्तगिरीजी महाराज यांच्या आशीर्वादाने आज आपण या मेडिकलचे ओपनिंग केलेले आहे. तरी म्हणजे आपल्याकडून सर्वच सुविधा उपलब्ध राहणार आहेत. थोडक्यात आता सांगायचं झालं म्हणजे आपण होम डिलिव्हरी देणार आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे तर कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. प्लस नाईटला आपलं मेडिकल चालू असणार आहे 1 वाजेपर्यंत, तर काहीही प्रॉब्लेम नाही. तर काही प्रॉब्लेम आला इमर्जन्सीमध्ये वगैरे तर 100% छत्रपती मेडिकलशी संपर्क साधायचा आहे, बस एवढेच सांगू इच्छितो. आणि माझ्या हातून एक चांगली सेवा घडो माझ्या मेडिकलच्या माध्यमातून, एवढंच सांगू इच्छितो.
छत्रपती मेडिकल व जनरल स्टोअरच्या उद्घाटन सोहळा संपन्न होत आहे. खऱ्या अर्थानं यांची या विशेषतः का या मेडिकलचं का घरोघरी मेडिकल उपलब्ध करून देण्याचं काम या मेडिकल व्यवसायातून हे या ठिकाणी दत्तूभाऊ चितळकर आणि विशालभाऊ फड हे करणार आहे. तेव्हा या त्यांच्या या मेडिकलला मी माझ्या कुटुंबियाच्या वतीनं, आमच्या भगवान उद्योग समूहाच्या वतीनं खूप खूप अशा शुभेच्छा देतो आणि गुढीपाडव्याच्या देखील शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.
मेडिकलचं उद्घाटन विशाल फड आणि दत्तू चितळकर या दोन्हींनाही आज वर्षाने अजून एक पाडव्याच्या निमित्ताने मेडिकल हो अशी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो. उपस्थित सर्वांच्याच वतीने व साकूर पठार भागचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब कोंडाजी खेमनर यांच्या वतीने शुभेच्छा देतो.
या मेडिकलच्या माध्यमातून घरपोहोच सेवा दिली जाणार आहे आणि 24 तास सेवा मिळणार आहे. साकूर पठार भागातील कोणत्याही रुग्णांना किंवा ग्रामस्थांना जर औषधं लागली तर रात्री केव्हाही संपर्क करू शकता, असं मेडिकलचे सर्वेसर्वा विशाल फड आणि दत्तात्रय चितळकर यांनी सांगितलंय. या मेडिकलला शंकरराव पाटील खेमनर यांनीही शुभेच्छा दिल्यात.
विशाल ज्ञानदेव फड व दत्तू चितळकर आमच्या ग्रामपंचायतचे सदस्य यांनी आज आपल्या साकूर गावामध्ये छत्रपती मेडिकल व जनरल स्टोअर्स हे दुकान सुरू केलेलं आहे. निश्चितपणे पाडव्याच्या शुभमुहूर्तावर या दुकानचा मुहूर्त हरिभक्तपरायण आदरणीय दत्तगिरी महाराज यांच्या शुभ हस्ते व सर्वच परिसरातील नागरिकांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या ठिकाणी विशाल फड याला मेडिकल फील्डमधला चांगला अनुभव असल्यामुळे निश्चित त्याच्या माध्यमातून साकूर आणि साकूर परिसराची या ठिकाणी सर्व ग्रामस्थांची सेवा निश्चितपणे होईल. तसंच त्याच्याबरोबर या ठिकाणी आमच्या ग्रामपंचायतचे सदस्य श्री दत्तू चितळकर यांचासुद्धा सहभाग आहे. त्यांनी ज्यावेळेस या साकूर सोसायटीचं नवीन कॉम्प्लेक्स झालं त्यामध्ये हा गाळा त्यांनी घेतला आणि निश्चितपणे एक लोकांसमोर आदर्श होईल की एक मेंढपाळसुद्धा या ठिकाणी निश्चितपणे व्यापारामध्ये येऊ शकतो आणि तरुण पिढीला त्याचा निश्चितपणे या ठिकाणी आदर्श घेण्यासारखा आहे की कष्टातून माणूस काय करू शकतो. एक मेंढपाळ माणूस या ठिकाणी जवळजवळ त्यांनी सोसायटीचा ज्यावेळेस त्या गाळ्यांचा लिलाव झाला त्यावेळेस 34 लाख रुपयाला हा गाळा त्यांनी विकत घेतला. निश्चितपणे एक साकूर परिसरासाठी एक मोठं उदाहरण आहे की मेंढपाळ व्यवसाय व शेती व्यवसाय करून सुद्धा माणसं चांगली प्रगती निश्चितपणे करू शकतात, याचं एक चांगलं असं उदाहरण आहे. आणि त्या माध्यमातून त्यांनी आज या ठिकाणी छत्रपती मेडिकल व जनरल स्टोअर्स हे विशाल फड यांच्या सहकार्यातून या ठिकाणी दोघांनी सुरू केलेलं आहे. मी सर्व साकूर आणि साकूर परिसरातील ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना त्यांच्या या व्यवसायासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. तसंच सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी पाडव्याच्या निमित्तानं शुभेच्छा देतो.
तर या उद्घाटनाचं औचित्य साधून रक्तदान शिबिरही पार पडलं. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur. आशिया खंडातील सर्वात अचूक रिपोर्ट देणारी ॲजलस डायग्नोस्टिक घेऊन आली आहे खास महिला दिनानिमित्तानं bumper offer. Complete care active woman यामध्ये 9150 रुपयांचं पॅकेज आता फक्त 2499 रुपयात. 90हून अधिक टेस्ट पॅरामीटर्स. ऑफर फक्त 30 मार्चपर्यंत.
Complete blood count, sugar, lipid profile, liver profile, kidney profile, HbA1c, thyroid profile, vitamin D, vitamin B12, serum iron यांसह 92 टेस्ट या पॅकेजमध्ये उपलब्ध. यासोबतच स्मार्ट रिपोर्टही मिळतो. 65 वर्षापुढील नागरिकांसाठी फ्री होम कलेक्शन आणि हो, कपलसाठी 10% एक्स्ट्रा डिस्काउंट. तेव्हा आजच संपर्क साधा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.